अपघातासंदर्भात बातमी नेपाळमधून. नेपाळमध्ये बस नदीत कोसळून अपघात झालाय. या अपघातामध्ये महाराष्ट्रातील चौदा प्रवाशांचा मृत्यू झालाय. अपघातातील सोळा प्रवाशी हे जखमी आहेत. या जखमींवर उपचार सुरू आहेत. दरम्यान या सर्व जखमी प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. नेपाळमध्ये भारतीय प्रवाशांवर काळानं घाला घातलाय. नेपाळमधील तानाहुन जिल्ह्यातील अबू खैरनी परिसरात हा अपघात झालाय. बस नदीत कोसळून अपघात झाला. नेपाळ पोलिसांनी या घटनेला दुजोरा दिलाय. दरम्यान या अपघातामध्ये महाराष्ट्रातील चौदा प्रवाशांचा मृत्यू झालाय. या बसमध्ये तब्बल चाळीस प्रवासी होते. अपघातानंतर बचाव कार्य वेगानं सुरू झालं. चौदा मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. तर आपले प्रतिनिधी जुगल पाटील यांनी इथली माहिती दिलेली आहे, पाहूया.
महाराष्ट्रातील अनेक पर्यटक हे नेपाळ येथे तीर्थक्षेत्रासाठी गेले असताना बस नदीत बुडून या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाल्याची घटनाही घडलेली आहे. जवळपास अनेक भाविक यामध्ये असून या संदर्भात माहिती देण्यासाठी मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील आहे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय सांगणार, नेपाळ येथे ही घटना घडलेली आहे, बस नदीत कोसळून महाराष्ट्रातील अनेक भाविक दगावल्याची ही घटना घडली आहे, काय सांगाल?
त्यांना बाईट देऊन करतो मी. आता नेपाळने असं सांगितलेलं आहे की अनकॉन्शियस आहे आणि सतरा लोक आता जे अँबॅसेडरशी चर्चा झालेली त्याच्यामध्ये अनकॉन्शियस म्हटलेलं आहे, परंतु वस्तुस्थिती काय ती आपल्याला काही काळानंतर थोड्या वेळानंतर ती कळेलच. आणि सतरा लोक इंज्युअर्ड झालेले आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू झालेला आहे. आम्ही उत्तर प्रदेश रिलीफ कमिशनरांना निरोप दिलेला आहे की या सगळ्या घटनेवरती आपण नजर ठेवून ज्यांना ज्यांना आपल्याला प्राथमिक उपचार करता येत असेल किंवा उपचाराची आवश्यकता असेल तर आपल्या स्तरावरून त्या ठिकाणी करावं. इंडियन एम्बॅसरी त्या ठिकाणी योग्य पद्धतीने काम करत आहे. आत्ता संध्याकाळपर्यंत किंवा तासाभरामध्ये सगळे रेस्क्यू झाल्यानंतर याविषयी सगळं समजेल. आमच्याकडनं नेपाळ एम्बॅसरीशी सातत्याने चर्चा चाललेली आहे. कमिशनर रिलीफ जे असतील, रिलीफ कमिशनर जे असतील उत्तर प्रदेशशी, त्यांच्याशी सातत्याने संपर्क सुरू आहे आणि इथपर्यंत पोहोचून महाराष्ट्र सरकार त्याची जबाबदारी घेईल. त्या भाविकांना आपापल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचवण्याचं काम उत्तर प्रदेशाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत होईल असे आमचे प्रयत्न सुरू आहेत. नेपाळ प्रशासनाशी आम्ही डायरेक्ट काही बोललेलो नाहीत, परंतु आमच्या इंडियन एम्बॅसरीशी आमचं सातत्याने बोलणं चाललंय आणि नेपाळच्या शासनाशी किंवा त्यांच्या प्रशासनाशी जे बोलायचं काम आहे ते इंडियन एम्बॅसरी करत आहे.
संपूर्ण जे काही घटना घडलेली आहे त्यांना उपाययोजना करण्याचं काम महाराष्ट्र सरकारतर्फे केलं जाईल असं मंत्री अनिल पाटील यांनी म्हटलं आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.